नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा एकदा.
पिंटू देवरामध्ये.
गाव?
पिंपळगाव घाटगा.
गारगाव. तुमचं नाव काका?
खंडू गोविंदागिरी.
बरं, आपण आता हे स्वीट कॉर्नची मका बघतो, बरोबर नाही?
हो.
तुम्ही बोर साहेब व्यापारी आले, आपली मका तुम्हाला दिलेली, बरोबर नाही? तर तुम्ही किती वर्षापासून मका कणीस काढताय किंवा हे लोडिंगचं काम करताय?
7 वर्ष झाले आम्हाला.
याच भागात, याच क्षेत्रात आहे म्हणजे स्वीट कॉर्नच्या मक्यामध्ये.
हा, याच्यात. हा.
तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं बा, आता आमच्याकडे पहिल्यांदाच आम्ही ही मका केलेली, ती आपली सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीच्या नावाने, बरोबर नाही? त्या टेक्नॉलॉजीवर आपण ही मका घेतलेली आहे. तर तुम्हाला मकाचे कणीस आणि वाढ कशी वाटते बा, एवढ्या जिथं जिथं तुम्ही गेले आजपर्यंत तिथलच्यापैकी आणि इथं कसं वाटतंय तुम्हाला?
चांगले आहे ना मका, असेच हाईट राहते मका.
आणि रेकॉर्ड?
रेकॉर्ड चांगले, उतार चांगले.
उतार चांगली निघालाय. कणसाचं वजन आपण केले जवळ 450-500 ग्रामपर्यंत एक कणीस गेले, माझी मी मोजले तर.
एकच नंबर मका.
मका एक नंबर आहे ना. काका, तुमचा अनुभव कसा? भाऊ तुझा, तुम्ही उचलताय ना, लोडिंग काय वाटतं कितीपर्यंत जाते आपली? 45, 50 52पर्यंत, 50पर्यंत जाते. म्हणजे एकंदरीत आपण जी टेक्नॉलॉजी वापरली यासाठी सॉईल बूस्ट टेक्नॉलॉजी, हिचे रिझल्ट खूप चांगले आलेले. हे तुम्ही आता म्हणजे मका लोडिंग करतात किंवा हे करतात तुम्ही, इतर ठिकाणचा जो अनुभव आहे तो आणि याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, फरक आहे की नाही नक्की?
फरक आहे.
फरक आहे ना?
चांगले आणि फरक.
ठीक आहे, धन्यवाद.